आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
कुरळपमध्ये परिवर्तनाचे वारे, गावाची गेलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळवून देणार अभिजीत पाटील. एकेकाळी जिल्ह्याचे भूषण असलेल्या कुरळप गावाची ओळख गेल्या तीन साडेतीन वर्षात काही लोकांमुळे मलिन झाली आहे. ही प्रवृत्ती गावातील तरुण पिढी उद्ध्वस्त करत असून महिलांचे संसार उघड्यावर आणत आहे. या प्रवृत्तीला रोखण्यासाठी आणि कुरळपची जुनी प्रतिष्ठा पुन्हा मिळवून देण्यासाठी आता परिवर्तनाची वेळ आली आहे, असे परखड मत चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी व्यक्त केले. कुरळप येथे आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार मानसिंगराव नाईक, राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, राजाराम बापू पाटील दूध संघाचे संचालक विलास पाटील, सुभाष पाटील, अश्विन पाटील, सतीश पाटील सह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिजीत पाटील यांनी आपल्या भाषणात कुरळपच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून दिली. ते म्हणाले, हे गाव शैक्षणिक, सामाजिक आणि स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. इथल्या तरुणांनी आपल्या कर्तृत्वाने गावाचे नाव उंचावले, मात्र अलीकडच्या काळात गावाचे नाव चुकीच्या कारणांमुळे बदनाम होत आहे. पाटील यांनी स्थानिक प्रश्नांवर बोट ठेवताना सांगितले की सध्या गावात तरुण पिढी चुकीच्या मार्गाला लागत आहे, कुटुंबे उद्ध्वस्त होत आहेत आणि माता भगिनींना असुरक्षित वाटत आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचणे गरजेचे आहे. पाच तारखेला मतदान करताना प्रत्येकाने आपल्या मुलांच्या भवितव्याचा आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेचा विचार करूनच निर्णय घ्यावा, असे आवाहन अभिजीत पाटील यांनी यावेळी केले.
म्हणजे नेमकं वारं फिरलं या असंच कुरळपचं त्या ठिकाणी वातावरण झालंय असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि पुरुष, वडीलधारी मंडळी, युवक जेवढे आहेत किंबहुना तेवढ्याच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की कुरळपचं कुठंतरी घसरणीला लागलेलं नाव, कुरळपची जी ओळख जी होती पूर्वी, एक आदर्श गाव, एक चांगलं गाव, या गावातनं अनेक कर्तृत्ववान युवक त्या ठिकाणी निर्माण झाले. मग स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेल, नोकरीच्या माध्यमातून असेल, ते नाव गेल्या तीन साडेतीन वर्षात बदनाम करायचं काम काही मंडळींनी हातात घेतलं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि त्या मंडळींना त्यांची जागा दाखवून द्यायचं, त्यांना जमिनीवर आणायचं, त्यांना नेस्तनाबूत करायचं, म्हणून कदाचित आपण ह्या इलेक्शनला सामोरं जायचं आहे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, एक काळ या महाराष्ट्रामध्ये चांगलं म्हणून घेतलं जाणारं कुरळपचं नाव आज कुठल्या तरी चुकीच्या त्या ठिकाणी वळणावर चाललंय. पूर्ण पिढी या गावातली कुठल्या मार्गाला निघाल्या याचा आपण सिंहावलोकन करण्याची गरज आहे. पिढी एक बर्बाद व्हायला लागलेली आहेत, कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहेत. म्हणून मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करायची आहे, आमचा ह्या व्यक्तीला विरोध नाही, त्या प्रवृत्तीला विरोध आहे. जी प्रवृत्ती गावातल्या युवा पिढीला बर्बाद करायला निघालेली आहे, महिलांची कुटुंब उद्ध्वस्त करायला निघालेले आहे, त्यांना थांबवायचं असेल तर येत्या पाच तारखेला आपल्याला निश्चितपणानं विचार करावा लागेल आणि गावामध्ये परिवर्तन करावं लागेल.